सूर्यदेवतेची उपासना करणारं व्रत म्हणून छटपूजा ओळखली जाते. मावळत्या सूर्याची पूजा करून उत्तर भारतीय बांधवांकडून आज पंचगंगा नदी घाटावर छट पूजेचा सोहळा संपन्न झाला. अनेक महिलांनी नदीपात्रात उभं राहून सूर्यदेवाची पूजा करून नैवेद्य अर्पण केला. धार्मिक गीतांनी पार पडलेल्या या सोहळ्यामुळे पंचगंगा नदी घाटावर मंगलमय वातावरण निर्माण झालं होतं. उत्तर आणि पूर्वोत्तर भारतीय नागरिकांकडून दरवर्षी दीपावलीनंतर 6 दिवसांनी छट पूजेचा उत्सव पार पडतो. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश या राज्यातील अनेक नागरिक नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं Kolhapur आत आले आहेत. त्यांच्या वतीनं दरवर्षी पंचगंगा नदीघाटावर छट पूजा केली जाते. राजर्षी शाहू पूर्वोत्तर भारतीय संघाच्या वतीनं छट पूजेचं नियोजन केलं होतं. 48 तासांच्या निर्जल उपवासानंतर सप्तमीच्या सकाळी उपवासाची सांगता होते. मंगळवारी सकाळी उगवत्या सूर्याला अर्घ्य देऊन हा उपवास सोडला जाईल. आज संध्याकाळी पंचगंगा नदी काठावर सूर्यदेवतेचं पूजन करून अन्य धार्मिक विधी करण्यात आले. या पूजेसाठी अजय रामसिंग, रजनी अजय सिंह, उपदेश सिंह, नूतन उपदेश सिंह, जितेंद्र मिश्रा, राम बच्चन मिश्रा, उपदेश सिंह, सुजित कुमार मिश्रा, रामसागर मिश्रा यांच्यासह महिला उपस्थित होत्या.